खडसे साहेबांची खरं म्हणजे आता मला कीव येते खूप. आता त्याच्याबद्दल मी काय बोला बिचाऱ्याबद्दल, ते इतके अडचणीत आहेत, म्हणजे शारीरिकदृष्ट्या अडचणीत आहे. आणि आता ते आपल्याला कल्पना असेल, 84 एकर जमीन घेऊन त्यांनी त्यातून तो सगळा मुरूम काढला, तो विकला कोट्यवधी रुपयाचा आणि रॉयल्टी 1 रुपयासुद्धा भरली नाही. म्हणजे जवळपास 1,12,000-15,000 ब्रास माल त्यांनी काढला. आज एक ब्रास माल शेतकऱ्यांनी काढला, एखाद्या साधारण माणसाने काढला आपल्या घरासाठी, गोठ्यासाठी, तर त्याला 1.25 लाख रुपये दंड त्या ठिकाणी होतो. या बाजारांनी 1,15,000 ब्रास माल त्या ठिकाणी, हा जीपीएची मोजणी झालेली आहे, मी सांगत नाही म्हणून नाही, त्याच्यावर SIT नेमली गेलेली आहे. 3 कलेक्टर, 2 कलेक्टर त्याच्यावर होते, तिथले कमिशनर आपले आहेत गमे साहेब, ते त्याचे मुख्य होते आणि त्यातून त्यांना एवढा मोठा दंड त्या ठिकाणी झालेला आहे. भोसरी MIDC प्रकरणामध्ये त्यांनी जमिनीच्या बाबतीमध्ये त्यांना आता पुन्हा 27 कोटी रुपयाचा दंड झालेला आहे, कारण त्यांनी 27 कोटी 70 लाखाची जमीन फक्त 3 कोटी 3.25 कोटीमध्ये खरेदी केली आणि ती मंत्री असताना त्याचा गैरवापर करून केली. त्याच्यामध्ये रजिस्ट्रारला 3 महिने जेलमध्ये जावं लागलं, त्यांच्या जावायला 2.5 वर्ष जेलमध्ये जावं लागलं आणि तो दंड त्यांच्यावर आलेला आहे. आता त्यांच्या सगळ्या प्रॉपर्ट्या सीज होत आहेत, सगळ्या प्रॉपर्ट्या. आता त्यांच्याकडे काय शिल्लक राहील मला माहीत नाही. घरादारापासून, गाड्यापासून, शेतीपासून, प्लॉटपासून सगळ्या प्रॉपर्ट्या त्यांच्या सीज होत आहेत आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत. त्यांची मानसिक स्थिती आता मला वाटतं दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे आणि त्यामुळे मग वाटेल तसं बोलायचं, वाटेल तसं करायचं. आता तुम्ही नाशिकला, मी पालकमंत्री होतो 5 वर्ष, आपल्याला कल्पना आहे, तो विवाह होता. इथले जे मोठे मौलाना आहेत,
शहरे
शहर खतीब.
शहरे
हा शहरे कादीब,
खतीब.
खतीब.
त्यांच्या घरचं त्यांच्या मुलीचं का नातीचं लग्न त्या ठिकाणी होतं. कुंभमेळा झालेला होता. कुंभमेळ्यामध्ये मुस्लिम समाजाने खूप चांगली मदत, खूप चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं होतं आणि म्हणून आमच्या सगळ्या टीमचं, इथल्या पदाधिकाऱ्यांचं, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर सगळ्यांचं म्हणणं होतं की आपण यांच्याकडे लग्नाला गेलं पाहिजे. त्यांचा आग्रह खूप होता आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे लग्नाला गेलेलो होतो. आता समोरून कोण आलं, काय आलं, तर आम्हाला याची कल्पना नाही समोरच्या पक्षाकडून, आणि त्यामुळे त्यांनी ह्या लग्नात ते कसे गेले, त्या लग्नात कसे गेले, त्यांनी ते रटा लावलेला आहे. पण तो बिचाऱ्यांची मनस्थिती मी समजू शकतो. अतिशय केविलवाणी त्यांची परिस्थिती आहे. त्यांना झोपता, जागता, उठता, बसता फक्त गिरीश महाजनच दिसतो. माझं कसं वाटोळ झालं, मी कसा चोरीत पकडला गेलो आणि हे कसे काय यांचं काही होत नाही, आणि म्हणून ते असे बिनाबुडाचे आरोप माझ्यावर त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला आहे, त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, सगळे रिकामे उद्योग सोडून, एवढंच मी त्यांना सांगेन.
सागर बुमलीधर.
तर मी कुठल्या कुत्ता बिल्ली कोणाबरोबर नाचलो असेल, राहिलो असेल तर काही हरकत नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि हा विषय की आज निघाला आणि हा मागच्या वेळेला निघालेला विषय आहे, हा मीडियामध्ये आलेला विषय आहे. मी सांगितलं की इथले सगळे मस्जिदचे मोठे मौलाना होते, त्यांच्याकडे मी त्या ठिकाणी लग्नाला आम्ही सगळेजण आणि सगळे पक्षीय, सगळे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होते.
सर तो
मी काही एकटा गेलेलो नव्हतो की एखाद्या पार्टीमध्ये जातोय, 4-5 जण आम्ही नाचतोय, मी त्या माणसाला ओळखतोय. आता मी तिथे कोणालाही ओळखत नव्हतो, हे खरं आहे. पण त्या ठिकाणी लग्न कार्यामध्ये हजारो लोक, खूप मोठं लग्न त्या ठिकाणी होतं, आपण त्याचे साक्षीदार आहात आणि म्हणून मी लग्नामध्ये त्या मुलीला शुभेच्छा द्यायला त्या ठिकाणी गेलेलो होतो.
कुशल भाऊ, 18चा सरळ पकडा ना थोडा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.